आज मी तुमच्यासोबत शेअर करत आहे वाटल्या डाळीचं मोकळं बेसन. ही सावजी लोकांची एकदम ट्रेडिशनल रेसिपी आहे. चला तर मग मी तुम्हाला करून दाखवते. Hi, welcome to my channel. एक वाटी चणा डाळ घेतली आणि मिक्सरमध्ये दळून घेतलं. एकदम बारीक दळायचं नाहीये, थोडं दरदरीत दळायचं आहे. आता एका पॅनमध्ये वाटलेलं बेसन भाजून घेतलं, ड्राय रोस्ट केलं, छान असं खमंग भाजून घेतलं, सुगंध सुटेपर्यंत. हे बघा, छान सुगंध सुटला आहे बेसनाचा, मस्त. आता ते बाजूला ठेवलं आणि एका चॉपरमध्ये कांदा आणि हिरवी मिरची चॉप करून घेतली, बारीक करून घेतली. आता एका पॅनमध्ये तेल घेतलं, 2 चम्मच, मोहरी घातली, जिरं घातलं आणि कढीपत्ता घातला. आणि बारीक चिरलेला कांदा आणि हिरवी मिरची घातली, एकदम बारीक चिरून घेतलं आणि छानपैकी परतून घेतलं. आता चिमूटभर हिंग घातलं आणि मस्त कांदा लाल होतपर्यंत परतून घेतला. हे बघा, आता तिखट घातलं, लाल तिखट घातलं, हळद घातली, धणे जिरे पावडर घातलं, चिमूटभर सावजी मसाला घातला आणि हे पण परतून घेतलं छान. अशाच माझ्या रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कॉमेंट करा आणि शेअर करा. आता ते भाजलेलं बेसन कांद्यामध्ये घातलं, परतलेल्या कांद्यामध्ये, आणि छान आणखी परतून घेतलं आणि चवीपुरतं मीठ घातलं. अगोदर भाजलेलं आहे, आता जास्त भाजायचं नाही आहे तेलामध्ये.
आणि गरम पाणी घातलं. जेवढं बेसन होतं त्याच्या दुप्पट पाणी घेतलं आणि मिक्स केलं. आता 10 मिनिटं शिजू दिलं. 10 मिनिटानंतर ऑलमोस्ट आपलं बेसन तयार आहे. वाटल्या डाळीचं छान खमंग झालं आहे आपलं बेसन आणि छान सुगंध दरवळतो. मस्त सुगंध सुटला आहे बेसनाचा. आता त्याला चुरचुरीत फोडणी दिली. तेल घेतलं, मोहरी, जिरं आणि लसूण घालून वरून फोडणी दिली. मस्त फोडणी बसली त्याला. वाव, बढिया. छान मिक्स केलं. आता कोथिंबीर घातली वरून बऱ्यापैकी. आपलं वाटलेल्या डाळीचं बेसन तयार आहे खाण्यासाठी. 2 मिनिटं झाकून ठेवलं. वाव, मस्त झालं आहे आपलं बेसन. छान सुगंध सुटला आहे बेसनाचा. बढिया. तुम्ही पण करून बघा वाटल्या डाळीचं हे बेसन, खूप छान लागतं. हे बघा, भाकरी, मिरचीचा ठेचा आणि बेसन आणि त्याबरोबर कांदा. आपलं ताट तयार आहे. मस्त बेत झालाय. बढिया. या खायला. बाय. वाव, मस्त.